श्री स्वामी समर्थ. या राशीच्या लोकांसाठी जुलै महिना असणार आहे खास. नशीब फळफळणार आहे. तुमची आहे का रास त्यात? पहा. जुलै महिना हा वर्षातील असा काळ असतो जेव्हा ग्रहांची हालचाल विशेष सक्रिय असते आणि त्याचा परिणाम कोणत्या ना कोणत्या स्वरूपात सर्व राशींवर होतो. या काळात काही राशींना यश आणि समृद्धीसाठी नवीन संधी मिळू शकतात. मग ते नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षण असू शकते. त्याचवेळी काहींसाठी हा काळ संयमाने आणि समजूतदारपणाने पुढे जाण्याचे संकेत देतो. या ग्रहांच्या हालचालीदरम्यान जुलै दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या राशींसाठी कोणते बदल, संधी आणि आव्हाने येणार आहेत या मासिक राशी भविष्यामध्ये जाणून घ्या. मेष राशी. जुलै महिना तुमच्या करिअरमध्ये नवी दिशा आणि सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. बदली किंवा पदोन्नतीची शक्यता आहे. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील, मात्र खर्चांवर लक्ष ठेवणे आवश्यक राहील. लव्ह लाईफमध्ये नवीन सुरुवात होण्याची किंवा नात्यात घट्टपणा येण्याची शक्यता आहे. वृषभ राशी. विद्यार्थी आणि स्पर्धेची तयारी करणाऱ्यांसाठी हा महिना अनुकूल राहील. आर्थिक दृष्टिकोनातून लाभ मिळण्याची चिन्हे आहेत. दाम्पत्य जीवनात काही मतभेद संभवतात, पण संवादातून तोडगा निघेल. आरोग्याची काळजी घ्या. मिथुन राशी. या महिन्यात तुमची संवाद क्षमता आणि आत्मविश्वास वाढेल, जो तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये पुढे नेईल. आर्थिक स्थिती मजबूत राहील, पण गुंतवणूक करण्यापूर्वी नीट विचार करा. प्रेम संबंधामध्ये पारदर्शकता आणि विश्वास राखणे आवश्यक राहील. कर्क राशी. कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि व्यावसायिक जीवन यांचा समतोल राखणे आवश्यक राहील. भागीदारीत काम करणाऱ्या व्यक्तींनी सावधपणे निर्णय घ्यावेत. जोडीदाराकडून भावनिक सहकार्य मिळेल. जुन्या मित्रांना भेटण्याची शक्यता आहे. सिंह राशी. व्यवसायात प्रगतीचे संकेत असून जुनी अपूर्ण कामे पूर्ण होऊ शकतात. मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. लव्ह लाईफमध्ये गोडवा येईल. मानसिक शांतीसाठी मेडिटेशन किंवा योगा फायदेशीर ठरेल. कन्या राशी. करिअरमध्ये स्थैर्य आणि दीर्घकाळ रखडलेली कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. जोडीदाराच्या पाठिंब्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. आरोग्याशी संबंधित काही सौम्य समस्या उद्भवू शकतात. वादविवादांपासून दूर राहणेच श्रेयस्कर ठरेल.
तूळ राशी. तूळ राशींच्या नात्यांमध्ये ताजेपणा आणि सामंजस्य वाढेल. नोकरी बदलू इच्छिणाऱ्यांसाठी हा काळ फायदेशीर ठरू शकतो. व्यवसायात फायदा होईल. प्रेम संबंधांमध्ये सखोलता आणि विश्वासाचे वातावरण राहील. वृश्चिक राशी. आर्थिक स्थिती मजबूत राहील आणि मालमत्तेशी संबंधित लाभ संभवतो. कौटुंबिक समस्या सोडवता येईल. प्रेमात परस्पर समजूतदारपणा वाढेल, परंतु जास्त कामाच्या ताणामुळे थकवा येऊ शकतो. काळजी घ्यावी. धनुराशी. दळणवळण आणि प्रवासातून लाभ मिळण्याची शक्यता आहे. करिअरला नवी दिशा मिळू शकते. शैक्षणिक क्षेत्रात यश मिळण्याची चिन्हे आहेत. लव्ह लाईफमध्ये अचानक नवीन ट्विस्ट येऊ शकतो, ज्यामुळे निर्णय घेताना सावधगिरी बाळगणे आवश्यक राहील. मकर राशी. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी ही योग्य वेळ आहे. उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होऊ शकतील. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. प्रेम जीवन स्थिर आणि संतुलित राहील. कुंभ राशी. जुना ताण दूर होण्याची चिन्हे आहेत. नोकरदार व्यक्तींना पदोन्नती किंवा सन्मान मिळू शकतो. दाम्पत्य जीवनात गोडवा राहील. गुंतवणुकीपूर्वी विचारपूर्वक निर्णय घ्या. मीन राशी. मीन राशीसाठी जुलै महिना आर्थिक लाभ आणि कौटुंबिक सुख घेऊन येईल. नियोजित कामे पूर्ण होतील. प्रेम संबंधांमध्ये उबदारपणा येईल. आरोग्याची काळजी घेणे आवश्यक राहील. श्री स्वामी समर्थ.